डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला घडवत असताना, मॅट्रिकला असताना बाबासाहेबांच्या जीवनामधला एक प्रसंग आहे, तो या ठिकाणी सांगावा वाटतोय. बाबासाहेब मॅट्रिकची परीक्षा देत होते आणि घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती आणि मॅट्रिकची परीक्षा देण्यासाठी खेड्यातून शहराकडे जावे इतके पैसे बाबासाहेबांच्याकडे नव्हते. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी वडिलांना सांगितलं, वडिलांनी त्यांना घेतलं आणि शहरामध्ये जाऊन स्थलांतरित झाले. बाबासाहेब दररोज अकरा ते तीन पेपर देण्यासाठी जायचे. पेपर देऊन घरी आल्यानंतर बाबासाहेब जेव्हा जेव्हा जेवाय बसायचे तेव्हा रामजी आंबेडकर त्यांना जेवायला वाढायचे, पण स्वतः जेवायचे नाही. बाबासाहेबांनी रामजी आंबेडकरांना प्रश्न विचारला, बाबा तुम्ही जेवलात का? आणि त्या प्रत्येक वेळी बाबासाहेबांना उत्तर आले, बाळ तुझं झाल्यानंतर मी जेवतो. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले. चौथ्या दिवशी बाबासाहेबांच्या नजरेतून हा क्षण सुटला नाही की अरे मी जेवल्यानंतर त्या टोपलीमध्ये भाकरीच राहत नाही तर माझे बाबा काय जेवतात? आणि त्यांनी रामजी आंबेडकरांना प्रश्न विचारला, अहो मी जेवल्यानंतर त्या टोपलीमध्ये भाकरी शिल्लक राहत नाही तर तुम्ही काय जेवता? त्यावेळी रामजी आंबेडकरांनी बाबासाहेबांना दिलेलं उत्तर काळजात कोरून ठेवा, कारण बाबासाहेब घडवण्यात रामजी आंबेडकरांचा वाटा आहे. रामजी आंबेडकर बाबासाहेबांना म्हणताय, बाबासाहेब तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की तुम्हाला पाहताना मला माझी मान उंच करून बघावी लागेल. मला भूक भाकरीची नाहीये बाबासाहेब, तर ती तुमच्या ज्ञानाची आहे. म्हणून कोलंबिया विश्वविद्यालयाला बाबासाहेबांचा शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून आजही त्या कोलंबिया विश्वविद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर बाबासाहेबांचं नाव आहे. हे कर्तृत्व आहे, हे अस्तित्व आहे, ही क्षमता आहे, हे संघर्ष आहे रामजी आंबेडकरांचं. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्यात मासाहेब जिजाऊ आहे, पण त्याच्या पाठीमागं शहाजीराजे भोसलेंचाही तितकाच हात आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला जेव्हा आपण आयुष्य जगत असतो त्यावेळी तुमच्या आमच्या काळजातला बाप माणूस कळणं गरजेचं आहे. अहो बाप काय असतो? ज्याला डोळे नसतात त्याला कधीतरी विचारा की डोळ्यांची किंमत काय आहे. ज्याला पाय नसतात त्याला कधीतरी विचारा चालत असताना पायांची किंमत काय आहे. ज्याला हात नसतात त्याला कधीतरी विचारा अहो जेवताना त्या हातांची किंमत काय आहे. म्हणून ज्याला बाप नसतो ना त्याच्याकडे जावा, त्याच्या सोबत बसा आणि कधीतरी त्याला विचारा की बापाची किंमत काय आहे. का नसतो बाप? हा बाप म्हणजे कोण असतोय तुम्हाला आम्हाला समजणं गरजेचं आहे. आज ही सगळी मुलं इथं आहेत, ही सगळी मुलं इथं आहेत, यांचं कर्तृत्व कितीही मोठं असू दे, आभाळ उंचीच असू दे, पण हा बाप त्यांच्या सोबत आहे ना, म्हणून त्यांच्या कर्तृत्वाला त्यांच्या कर्तृत्वाला आभाळ उंचीला किंमत आहे. तुम्ही एक कोट, दोन कोट, तीन कोटचं घर बांधताय, दारासमोर पन्नास लाखाची गाडी उभा करताय, पण त्या दाराच्या पायरीवरून जेव्हा तुम्ही आत जाताय त्यावेळी जर तो बाप तुमच्या सोबत नसेल आणि त्या बापाचा फोटो तुम्ही भिंतीवर अडकवला असेल तर ते दीड कोट रुपयाचा बंगला आणि गाडी सुद्धा त्याच्या पुढे क्षुल्लक आहे हो. म्हणून त्या बापाची किंमत करायची असते. आणि बाप समजण्यासाठी अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं ताई साहेब, या महिला आहेत आगाव, असंच बोलवल्यावर त्या येत नाहीत, त्यांना काहीतरी सांगायला लागते, तुम्हाला हे देतो ते देतो, मग त्या येतात खरं, पण त्या येण्या पाठीमागं पण त्यांच्या स्वच्छ भावना असतात. आणि हा बाप जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळत नाही तोपर्यंत बापाचं अस्तित्व, बापाचं साम्राज्य समजत नाही. कारण बाप हा फक्त एक शब्द नाहीये, बाप हा फक्त एक शब्द नाहीये, तर बाप हे संपूर्ण विश्व आहे. इथं असणाऱ्या प्रत्येकाचं संपूर्ण विश्व बाप आहे. तुमच्या पायावर चादर घालणारा आणि उठून तुमच्यासाठी आयुष्य खचणारा, आयुष्यभर आपलं रक्त आटवणारा हा बाप तुम्हाला आम्हाला समजणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, म्हणून तुम्हाला त्या बापाची शपथ आहे जो तुमच्या काळजात आहे. त्या बापावर ज्यांचं ज्यांचं प्रेम आहे आणि आहे त्या सगळ्यांनी डोळे घट्ट मिटायचे आहेत, उजव्या हाताची मूठ घट्ट आवळायची आहे आणि बाप काय असतो ते तुम्हाला दोन मिनिटात दाखवतो, ते समजून घ्यायचं आहे. हे गाणं लागतंय, हे गाणं लागतंय, सगळ्यांनी डोळे घट्ट मिटा, डोळे घट्ट मिटा, डोळे. बाप असा असतो बघा, आयुष्यभर काबाड कष्ट करत असतो आणि जगत असताना तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करत असतो, तो बाप असतो बघा. म्हणून तो बाप कसा असतो हे समजण्यासाठी उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. अहो जो अन्न बनेल फाटक्या अंडरवेअर घालून त्या क्षेत्रातून तुमचं स्वतःचं अस्तित्व घडवण्यासाठी संशोधकाची भूमिका पार पाडतो ना, त्या बापाचं नाव आहे देव. लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा बळ जणू वाकल आभाळ, तिच्या आईला पाचोळ लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. अहो काळजाचं पाणी पाणी करून तुम्हाला माहित असतं की देवाच्या खांद्यावर बसून तुम्ही देवाच्या दर्शनासाठी चाललाय, तो देव माणूस म्हणजे तुमच्या सगळ्यांचा बाप असतो. किती मोठे झाला, किती आभाळाला हात लावला तर त्या बापाची उंची कधी गाठता येत नाही. म्हणून किती जरी लावलं तू आभाळाला हात, तुझ्या पायी राखण हाय त्याची खुशीर, हाय त्याची खुशी. असा बाप असतो बघा, दिवस रात्र काबाड कष्ट करणारा, घालून फाटके कपडे घालून तुमचं अस्तित्व सिद्ध करणारा, तुमच्या अस्तित्वाला नवनिर्मिती देणारा हा बाप तुमच्या काळजात असला पाहिजे. एकदा का बाप निघून गेला, एकदा का बाप निघून गेला का नाही, मग म्हणताय बघा सार्थक झालं असं म्हणता येईल. एकदा त्या बापासाठी जोरदार टाळ्या होते. हा सर्वांग सुंदर क्षण माझ्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये मला देता आला, तुम्हाला हास्य देता आलं आणि त्याच्यातून अश्रू तुम्हाला बाहेर करता आले. हसवणं खूप सोपं आहे आणि असं असं केलं तर माणूस हसतंय. चुकीचा शब्द गेला असेल, तुमच्या मनाला लागला असेल, लागू दे, मला काही फरक पडत नाही, पण हा कार्यक्रम चांगला करण्यासाठी मी माझ्या परीने सगळे प्रयत्न केले. आपल्या सगळ्यांचे मनस्वी मनस्वी आभार मानतो, आपल्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.